नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवारांचा भाजपबद्दल मोठा गौप्यस्फोट. अमित शहाबद्दल केलेल्या वक्तव्याने भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. तर राज्याच्या राजकारणात उडाली एकच मोठी खळबळ. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. पुण्यात भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाविकास आघाडीसह राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला आहे. भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे म्होरके कोण असेल तर शरद पवार आहेत. भ्रष्टाचाराला संस्थापक रूप देण्याचं काम हे शरद पवार यांनी केलं आहे, अशी घणाघाती टीका भाजपचे नेते अमित शहा यांनी केली होती. अमित शहा यांच्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आता शरद पवार यांनी स्वतः अमित शहा यांच्या वक्तव्याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. तर या वक्तव्यामुळे भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पुण्यात भाजपच्या 2 दिवस राज्य कार्यकारिणीचे आयोजन करण्यात आले होते. याचा समारोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी बोलताना अमित शहा यांनी खासदार शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला आहे. भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे म्होरके कोण असेल तर ते शरद पवार आहेत. भ्रष्टाचाराला संस्थात्मक रूप देण्याचं काम शरद पवार यांनी वर्षानुवर्ष केलं आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते. अमित शहांच्या त्या टीकेला शरद पवार यांनी आज चोख प्रत्युत्तर दिलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने तडीपार केलेला माणूस आज देशाचा गृहमंत्री आहे, या गोष्टीचा खेद वाटतो, असं शरद पवार यांनी अमित शहाबद्दल बोलताना म्हटलंय. तर अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत. ते मागे एका भाषणात म्हणाले होते की शरद पवार भ्रष्टाचारी लोकांचे सुभेदार आहे. पण देशाच्या गृहमंत्री पदावर बसलेल्या या माणसाला सुप्रीम कोर्टाने तडीपार केलं होतं. अमित शहा हे जेव्हा गुजरातमध्ये होते तेव्हा त्यांनी कायद्याच्या चुकीच्या पद्धतीनं वापर केला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखली जावी म्हणून त्यांना गुजरातमधून तडीपार केलं होतं. तो माणूस आता देशाचा गृहमंत्री झाला आहे आणि देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेऊन अशी वक्तव्य करत आहे, असं शरद पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावरती वक्तव्य केलं आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यांनीही अमित शहा यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. आज भाजपचे लोक ज्याला NDA सरकार म्हणतात ते काही महिन्यापूर्वी मोदी सरकार होतं. याच मोदी सरकारने शरद पवार यांना पद्मविभूषण देऊन त्यांचा गौरव केला होता. त्यामुळे शरद पवार नक्की काय आहेत हे भाजपने ठरवावं. अमित शहा हे त्याच सरकारमध्ये मंत्री होते, मात्र हे सर्व ते विसरले असतील, त्यामुळे त्यांनी टीका केली असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. दरम्यान 2010मध्ये सोहराबुद्दीन शेख बनावट चकमक प्रकरणी अमित शहा यांच्यावर 2 वर्षाची बंदी घालण्यात आली होती.
त्यानंतर 2014मध्ये त्यांची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. असेच अमित शहा शरद पवार यांच्यावर टीका करणार असेल तर त्यांना जशास तसं प्रत्युत्तर देऊ, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. दरम्यान अमित शहा हे गुजरातमधून तडीपार झालेले पारसळ नेते आहेत, अशा शब्दात शरद पवार यांनी अमित शहा यांच्यावर शरसंधान साधले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ज्या शरद पवारांना भाजपच्या केंद्र सरकारने पुरस्कार द्यावा त्याच भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा हे जर शरद पवार यांच्यावर टीका करत असेल, हे कितपत योग्य आहे? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.